Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र काॅर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे लाडकी बहीण योजना महिलांच्या खात्यात आजपासून 17वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर पहिल्या टप्प्यात मिळणार 3000 रुपये. तर या माहितीबद्दल आपण संपूर्ण माहिती समोर बघणार आहोत मित्रांनो. तर त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन माहिती व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आता महिलांच्या खात्यात आजपासून 17वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम पहिल्या टप्प्यामध्ये मिळणार 3000 रुपये. तर महाराष्ट्र राज्यातील कोट्यवधी महिलांसाठी आजचा दिवस भाग्याचा ठरला आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्त्याचे वितरण सुरू केले आहे. विशेष म्हणजे ज्या महिलांची मागील काही देयके प्रलंबित होती किंवा ज्यांना तांत्रिक अडचणीमुळे गेल्या महिन्यात लाभ मिळाला नव्हता, अशा महिलांना पहिल्या टप्प्यात 3000 रुपये म्हणजे 2 महिन्यांचे एकत्रित मिळण्यास सुरुवात झाली आहे. 1 जानेवारी 2026 पासून या निधीचे वाटप DBT द्वारे थेट बँक खात्यात केले जात असून सकाळी 9 वाजेपासून अनेक महिलांच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचे मेसेज धडकू लागले आहेत. तर त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये 17व्या हप्त्याचे वितरण आणि थेट लाभ प्रक्रिया सरकारने काय सांगितले ते थोडक्यात जाणून घेऊया. या योजनेच्या सातत्यपूर्ण अंमलबजावणीमुळे महिलांना दरमहा आर्थिक आधार मिळत आहे. आज वितरित होणारा 17वा हप्ता हा 2026 वर्षातील पहिला हप्ता असून सरकारने यासाठी मोठ्या निधीची तरतूद केली आहे. ज्या महिलांनी आपली eKYC प्रक्रिया वेळेत पूर्ण केली होती त्यांना प्राधान्याने हे पैसे दिले जात आहेत. पहिल्या टप्प्यात त्या महिलांचा समावेश आहे ज्यांचे बँक खाते आधारशी पूर्णपणे लिंक आहेत आणि ज्यांचा अर्जात कोणतीही त्रुटी नाही. जर तुमचे नाव या पहिल्या टप्प्यातील यादीत नसेल तर आज संध्याकाळपर्यंत तुमच्या खात्यात 1500 ते 3000 रुपयांची रक्कम जमा झालेली दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये सरकारने अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे 3000 रुपये एकत्रित मिळणाऱ्या महिला कोण, तर त्या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया.
अनेक लाभार्थ्यांच्या मनात संभ्रम आहे की 1500 रुपये ऐवजी 3000 रुपये कोणाला मिळत आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे बॅकलॉग किंवा प्रलंबित हप्ते. ज्या महिलांचे डिसेंबर महिन्याचे पेमेंट काही तांत्रिक अडचणीमुळे प्रोसेस झाले नव्हते, त्यांना डिसेंबरचे 1500 रुपये आणि जानेवारीचे 1500 असे एकत्र करून 3000 रुपये दिले जात आहेत. तसेच नवीन मंजूर झालेल्या अर्जाच्या बाबतीतही नोव्हेंबर डिसेंबरच्या थकबाकीसह ही रक्कम दिली जात आहे. त्यामुळे महिलांनी आपल्या बॅलन्स चेक करताना मागील महिन्याचा हप्ता मिळाला होता की नाही हे एकदा तपासून बघावे. त्याच्यानंतर मित्रांनो, मोबाईलवर हा मेसेज आला का, तर या मोबाईलचा मेसेज कसं चेक करावं या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. जर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले असतील तर तुम्हाला बँकेकडून "Your account XX123 has been credit with Rs 3000 रुपये toward MMLBY January 2026" अशा स्वरूपाचा मेसेज येईल. जर मेसेज आला नसेल तर खालील पर्यायांचा वापर करून बॅलन्स तपासावा. तर सर्वप्रथम आपण याचे पर्याय कशा प्रकारे आहेत तपासण्याचे पैसे ते थोडक्यात जाणून घेऊया. सर्वप्रथम फोनपे, गुगल पे जर असेल तुमच्या बँकला आणि आधार कार्डला लिंक, तर जर तुमचे बँक खाते UPIशी जोडले असेल तर लगेच चेक बॅलन्सवर क्लिक करा. त्याच्यानंतर मिस कॉल सुविधा तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये तुमच्या बँकेचे अधिकृत टोल फ्री नंबरवर नोंदणीकृत मोबाईल नंबरवरून मिस कॉल तुम्ही देऊन तुमचे पैसे चेक करू शकता. तर त्याच्यानंतर अजून एक उपाय आहे, तो म्हणजे बँक पासबुक. जवळच्या बँकेत किंवा CSC केंद्रावर जाऊन पासबुक प्रिंट करून घ्या. म्हणजे त्याच्यावर तुम्हाला तुमचं किती पैसे जमा झालेले आहेत ते तुम्हाला बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर मित्रांनो, 17व्या हप्त्यासाठी पात्र असूनही पैसे न आल्यास काय करावे या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. जर तुमचे लाभार्थी यादीत नाही, जर तुमचे नाव लाभार्थी यादीत आहे पण अजूनही 17वा हप्ता मिळालेला नाही तर घाबरण्याचे कारण नाही. शासनाने स्पष्ट केले आहे की निधीचे वितरण टप्प्याटप्प्याने केले जाते. पुढील 47 ते 72 तासात उर्वरित महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील.
मात्र तरीही विलंब होत असेल तर सर्वप्रथम तुमचे बँक खाते ॲक्टिव्ह आहे का नाही हे पहा. त्याच्यानंतर आधार कार्ड आणि बँक खाते एकमेकांशी सेटिंग असल्याची खात्री बँकेत जाऊन करा. त्याच्यानंतर नारी शक्ती दूत ॲपवर आपल्या अर्जाची सद्यस्थिती म्हणजे ॲप्लिकेशन स्टेटस तपासा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या 17व्या हप्त्याची पात्र असूनही पैसे न आल्यास याचं कारण तुम्हाला कळेल. त्याच्यानंतर मित्रांनो, नवीन वर्षात योजनेचे स्वरूप आणि आगामी बदल या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. 2026मध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची संख्या वाढवण्यासाठी सरकार पुन्हा एकदा नवीन अर्जाची नोंदणी सुरू करण्याची शक्यता आहे. तसेच ज्या महिलांचे अर्ज त्रुटीमुळे रिजेक्ट झाले होते त्यांना पुन्हा दुरुस्तीची संधी दिली जाईल. या योजनेमुळे राज्यातील महिलांना आर्थिक स्थैर्य मिळाले असून 17वा हप्त्याच्या वितरणाने महिलांना नवीन वर्षात मोठी आर्थिक उभारी मिळाली आहे. जर तुम्हाला काही तक्रार असेल किंवा तांत्रिक मदत हवी असेल तर तुम्ही स्थानिक अंगणवाडी सेविका किंवा सेतू केंद्राशी संपर्क साधा. तर मित्रांनो, ही होती सरकारची खूप मोठी अपडेट आणि माहिती. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर महाराष्ट्र काॅर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.